नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जळगाव जिल्हा. मित्रांनो, मी एक छोटासा उपक्रम सुरू केलेला आहे. महाराष्ट्र शासनाचे जे नवनवीन जी आर आहेत, ज्या नवनवीन योजना आहेत, त्या सगळे जी आर आणि त्या सगळ्या योजना आपल्या जे काही सर्व शेतकरी बांधव आहेत किंवा जे गावोगावी सर्वसामान्य लोक आहेत त्या लोकांना साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आज आपण असाच एका अत्यंत महत्त्वपूर्ण शासनाच्या जी आरविषयी बोलणार आहोत. तो जी आर आहे कालचाच, म्हणजेच पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. आणि हा जी आर आहे जे काही आपले ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा अपंग बंधू भगिनी आहेत किंवा विधवा माता भगिनी आहेत यांच्यासाठी जो काही महाराष्ट्राचा फ्लॅगशिप योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य योजना, या योजनेअंतर्गत ह्या सर्व बांधवांना किंवा आपल्या ज्येष्ठ मा ज्येष्ठ जे काही नागरिक आहेत किंवा विधवा माता भगिनींना जे काही महिन्याला पंधराशे रुपये दिले जात होते त्यांच्यासाठी खूप मोठी खुशखबरी आहे. आता त्यांची ही जी पगार आहे पंधराशे रुपयापासून पंचवीसशे रुपये होणार आहे. तो जी आर मी तुमच्यासमोर दाखवतो. तो जी आर कालचा म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आहे. त्या जी आरची प्रिंट हो ही आहे. तर ह्या जी आरमध्ये काय हायलाईट हायलाईट्स गोष्टी आहेत ते तुम्हाला मी सांगतो. हा जी आर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आहे आणि ह्या जी आरमध्ये असं सांगितलं की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी आहेत त्यांचं आता रुपये पंधराशेवरून पंचवीसशे रुपये इतकं त्यांना दिले जाणार आहेत, त्यांना अर्थ सहाय्य केले जाणार आहेत. हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर वेबसाईटवर पण उपलब्ध आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच कालचा हा जी आर आहे. त्यामध्ये त्याने असं सांगितलं आहे की जे काय आपलं महाराष्ट्र शासनाचं पावसाळी अधिवेशन झालं होतं त्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये हा निर्णय घेण्यात आला होता आणि त्या निर्णयाची अंमलबजावणीची मान्यता कालची जी काही तीन नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे तीन सप्टेंबरची जी काही मंत्रिमंडळ बैठक पार पडली त्या पार त्या ब बैठकीमध्ये ह्याला संमती देण्यात आली. त्यानुसार ही जी काय वाढ आहे पंधराशे रुपयापासून जी पंचवीसशे रुपयेपर्यंतची जी वाढ आहे ती वाढ कधीपासून होणार, तर सरळ सरळ यांनी सांगितलं आहे की माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच पुढल्या महिन्यापासून हे जे काय आपल्याला पंधराशे रुपये येणार होते त्या पंधराशे रुपयापासून आपल्याला डायरेक्ट पंचवीसशे रुपये येणार आहे. तर ही माहिती आपल्यासोबत आपल्यापर्यंत पोहोचल्याबद्दल आपल्याला कसं वाटलं हे नक्कीच आपण आपण कमेंट्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ मी तुम्हाला हळूहळू आणत राहीन. Thank you, thank you so much. धन्यवाद.